हाय फ्रेंड्स, आम्ही आलात बकरा कपा कापायला आणि बकरा भुजून वगैरे झालेला आहे. आणि बघू शकता तुम्ही आमचा काका धुवत आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम मस्त एकदम पैकी पाण्यामध्ये एकदम धुवून वगैरे झाले बकरा करून मस्त साकटणी बिकटणी करणार आहेत. थोडेसे त्याचे लेग म्हणजे पाय कापणार आहे, कापताय जरा. आणि त्याचे चामडे वरचे काढून घेतलेले आहे. आता बघू आपण. आणि मस्त एकदम चांगल्या प्रकारे त्याचे पाय आहेत ते एकदम कापून घेऊ. थोडं पहिले लेग पीस त्याला आपण बोलतो. शेवटचा राहिला अजून एक हा झाला, आता शेवटचा लेग पीस राहिला तो तो पूर्ण कापून झाल्यानंतर बघू आपण. आणि तोपर्यंत पुढेच बघू तसंच काय शेवटचा लेग पीस कापत आहे. सर्व लेग पीस कापून झाले, तुम्ही लेग पीस पाहू शकता इकडे सर्व वेगवेगळे केलेले आहेत लेग पीस. आता चार लेग पीस वेगवेगळे केलेले आहेत. आणि आता बघा त्याचं पोट चिरतायत जरा, पोट चिरले चिरून जाईल की लगेच धुवून वगैरे घेऊ आम्ही सर्व.
सो हेलो गाइस, ये है डायरेक्ट चिकन नहीं, mutton leg piece, mutton leg piece.
leg piece
Thank you.
पूर्ण पोट पोट फाडून झालेलं आहे, त्याच्यातले आतडे बाहेर करायला घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याचा सांगाडा मात्र आता मी थोड्या वेळात धुवायला घेण्यात जाणार आहे. तर सांगाडा पण मी थोड्या वेळात मस्त धुतो आणि तुम्हाला बघतो दाखवतो किती भारी त्याचा सांगाडा असतो तो.
तुम्ही बघू शकता हा पूर्ण सांगाडा माझ्या हातात, त्याचा पूर्ण पाठीचे रिप्स बिप्स सगळे बकराचे. आणि हा ठेवला मी आता. आणि आता ही रक्ती बघू शकता मी रक्ती शिजवलेली बकराची रक्ती पण आम्ही दादा खात आहे. एक नंबर आहे रक्ती लागते. तुम्ही कधी खाल्लेली असेल तर क नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशी लागते ती रक्ती. आणि हा मी दादा व्हिडिओ काढत होता तेव्हा. आणि तुम्ही बघू शकता इकडे रक्ती मी दाखवत आहे पूर्ण. आणि लयच लय भारी लागते. सर्व जर आता बसलेले आहेत त्याचे छोटे छोटे पीस करायला बकऱ्याचे. आणि तोपर्यंत मी खातोयच. आणि आता मी तुम्हाला लंग्स फुगवून दाखवतो. हे हे लंग्स आणि बघा किती फुगलेलं आहे, लय मोठं झालं फुगून झालं. आणि तुम्ही बघू शकता हे बोकड्याचे लंग्स आहे. अजून पुन्हा एकदा फुगवून दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता तुम्ही. आणि हे हाड छोटंसं दिसते ते हाड आहे बकऱ्याचे. आणि हे बघा किती एकदम मस्त फुगलेलं आहे. आणि त्यांनी कापाय घेतले सुरुवात केलेली आहे. एकदम छोटे छोटे पीस करतायत. तिकडे आजोबा पण घेर खाट खाट साकटायला चालू केलेलं आहे आजोबाने, एकदम बनियान बिनियान काढून. आणि बघू शकता तुम्ही लय फास्ट साकटाय घेतले, कापाय पण त्यांनी जोरदार केली, कारण की घरी घरी वाट बघत असतील जेवणाची. आणि आम्ही इकडे मगापासनं सकाळ सकाळपासून आलेत, आता आम्हाला बरा टाईम झाला आहे. त्यासाठी लवकरात लवकर साकटून आणि लवकर लवकर भाजी बनवून आणि घेऊन जाणार आहेत घरी. तर बघू शकता तुम्ही लयच फास्ट चालले आहेत ते. विजय मामा, गणेश मामा सगळेजण बसलेले आहेत. आणि हा सांगाडा मी धुवून आणून ठेवला इथं मगापासून, पण त्याला काही हात नाही लावू कोणी ला लावू राहिलं आहे. बघू शकता फार फास्टच चाललं आहे. आणि पुढं बघू आपण काय होते ते. आणि ही एवढी भाजी आता आम्हाला रांधण्यासाठी आम्ही टपसीमध्ये नेऊन टाकतोय जरा. आणि हे बघा डायरेक्ट उकळत्या पाण्यात दिलं टाकून, त्याच्यात हळद मसाला नंतर टाकू आपण, पण सध्या टाकून देऊ, बस झालेलं आहे. आणि हे वाव आणि हे खेकडा तुम्ही बघू शकता. आणि ही भाजी झालेली आहे. आणि हळद मसाला मीठ मसाला टाकतोय मी आणि पप्पा, थोडे थोडे टाकले आणि ते परत आणून टाकलं टाकू राहिला गणेश मामा. एकदम चविष्ट अशी भाजी बनव बनवू बघतो बरं मी होते की नाही. पुन्हा पुन्हा थोडासा मसाला टाकतो जा वरून हळद मसाला.
तुम्ही अशी भाजी कधी केली आहे काय? आम्ही पावल बोलतो, तुम्ही काय बोलता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्व चिकन मटण टाक मटण कापून झालेलं आहे आणि छोटे छोटे तिथे पीस पण केले आहेत. आता थोडेसे आहेत बाकी, ते करतायत थोडे थोडे. मस्त भाजी शिजलेली आहे, उकळ बिगर आलेला आहे. आता थोड्याच वेळात आम्ही उतारू आणि कशी चव आहे ते मला पण नाही माहिती, जरा चाखून वगैरे बघा बघावं लागेल. एकदम तुम्ही बघू शकता एकदम चांगली चविष्ट भाजी दिसते. थोडासा इस्तो वगैरे पटवून झालेला आहे थोडीशी. आणि हे बघू शकता मटण किती एकदम सग एक नंबर दिसतंय. थोडेसे पाणी वगैरे आणले त्यांना वाटा करण्यासाठी, सर्वजण पाणी वगैरे घेऊन आलेत. भाजी उतारून झालेली आहे आणि महेश मामाने तिचे रस्से वगैरे घेतलेला आहे आणि बाप पुन्हा भाजी काढतोय त्याच्यातली. एक नंबर भाजी झालेली वाटतं. मी थोडंसं पी टेस्ट आता करून बघणारच आहे. एक नंबर भाजी दिसते मला पण थोडेसे खा वाटलं. आणि पीस उचलला पण लय गरम आहे आणि थोडासा खाऊन बघतो बरं कसा आहे तो. हा बघू शकता पीस तुम्हाला दिसला असेल. हा बघा किती मोठा पीस आहे. आता तोंडात डायरेक्ट टाकणार आहे पण लय गरम होता. आणि वाटा करायला सुरुवात झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही वाटणी कशी फास्ट चाललेली आहे. लवकरात लवकर सगळ्यांना जायचं आहे घरी. तोपर्यंत आजोबांनी पण तिकडे वाटा तयार केलेल्या आहेत. हे बघा वाटे तयार केलेले आहेत सगळ्यांना इकडे तिकडे. हा मोठा हाडूक दादाचा आहे, ते दादाला देऊ. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण वाटणी वगैरे झालेली आहेत. पण मला रस्सी प्यायची होती, मग आता मी रस्सी प्यायला जातो. सर्व झालेलं आहे, आता मी सर्व घरी चाललो आहोत. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. आम्ही सर्वजण चाललो.